तुमच्याकडे सुद्धा दुधी भोपळा म्हणलं की नाक मुरडतात का? तर तुम्ही या प्रकारे ही दुधी भोपळ्याची भाजी करून तरी पहा. एक सोडून दोन सोडून तीन चपाती यासोबत जास्त खातील. ही दुधी भोपळ्याची भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिस डब्यासाठी सुद्धा द्या, रोज मागून खातील एवढी छान ही भाजी लागते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार. यासाठी मी इथं एक दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळा हा धुवून घ्यायचा, त्यानंतर त्यावरची साल ही काढून घ्यायची. इथे सर्व साल काढून घेतलेली आहे. साल काढल्यामुळे दुधी भोपळा हा छान असा शिजतो, पटकन शिजला जातो. यानंतर त्याला बारीक पीसेसमध्ये असं कट करून घ्यायचं आहे. इथे चौकोनी आकारामध्ये आपण भोपळा हा कट करून घेतलेला आहे आणि त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे गॅसवरती कढई गरम करत ठेवायची, त्यामध्ये चमचाभर तेल टाकायचं. तेल गरम झालं की एक चिमूटभर हिंग टाकायची आणि चिरून घेतलेला दुधी भोपळा टाकायचा. त्याचमध्ये चिमूटभर हळद टाकायची. हळदीमुळे दुधी भोपळ्याला कलर हा छान येतो. त्यामध्ये एक चमचाभर मीठ टाकायचं. मीठ हा दुधी भोपळ्यामध्ये मुरला ना तर दुधी भोपळ्याची चव ही छान येते. आणि 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून इथं आपण शिजून घेणार आहोत. बघा इथं परफेक्ट असा दुधी भोपळा आपला शिजलेला आहे. ते जवळजवळ 70% आपल्याला इथं दुधी भोपळा हा शिजून घ्यायचा आहे. दुधी भोपळा साईडला काढून घ्यायचा. त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की 1 चमचाभर मोहरी, 1 चमचा जिरा आणि कांदा हा परतून घ्यायचा आहे. त्याचसोबत लसूण अद्रकची पेस्ट आणि थोडीशी कढीपत्ता टाकायचा, हिरवी मिरचीची पेस्ट, एक टोमॅटो बारीक चिरलेला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ. मीठ आपण पहिलेसुद्धा टाकलेलं होतं, त्यामुळे व्यवस्थित असं मिठाचं प्रमाण चेक करून टाका. दुधी भोपळा शिजवून घेतलेला, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, 1 मिनिटभर बारीक गॅसवरती याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून दुधी भोपळ्याला सर्व मसाला हा छान असा लागला जाईल. इथे सर्व मसाला हा दुधी भोपळ्याला लागलेला आहे आणि दुधी भोपळासुद्धा शिजलेला आहे. कोथिंबीर आणि गरम मसाला टाकायचा. गरम मसाला शेवटी टाकल्यामुळे भाजीला चव ही खूप छान येते. परफेक्ट अशी इथं दुधी भोपळ्याची भाजी ही शिजलेली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनला म्हणा किंवा ऑफिस डब्यासाठी म्हणा किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा ही भाजी तुम्ही देऊ शकता. खूप आवडीने खातील. एक सोडून दोन सोडून तीन चपाती जास्त या भाजीसोबत खातील. तुम्हाला सुद्धा रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.